बिजापूरहून खाली जातं, खालून त्याच्या खाली जातं, आंध्रामध्ये जातं. आणि आपल्या लक्षात येतं की पावसाळ्याच्या काळामध्ये मग ती कृष्णा असेल, कृष्णा नदी जी सातारा सांगलीकडून जाते किंवा ही भीमा असेल, या खाली जाऊन एकत्र होतात, संगम आहे त्यांचा. खालची धरणातलं पाणी फुल झालं म्हणून इथलं धरण सोडायचं. आणि आपण बघत असाल की आता सांगली शहरामधला म्हणजे कृष्णेचा असणारा जो फुगवटा आहे तो पूर्णपणे सांगली शहर बुडवतो अशी असणारी परिस्थिती आहे. एक चांगला उमेदवार आपण जर निवडून दिला तर कदाचित हा जो फुगवट्याचं जे पाणी आहे, पावसाळ्यातल्या पुराचं जे पाणी आहे, फुगवट्याचं जे पाणी आहे, हे पाणी दुष्काळी भागामध्ये वळवता येतं. तेलंगणा सुद्धा असंच उस्मानाबाद सारखं आहे, नवीन काहीच नाही आहे. पण तिथल्या असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी TMC किती आहे हे त्यांनी काढलं. TMC म्हणजे पाण्याचा साठा किती होऊ शकतो आणि हा पाण्याचा साठा मग दुष्काळी भागाकडे कशा रीतीने वळवता येतो याचा त्यांनी आराखडा त्या ठिकाणी दिला. आणि जो कामगार तेलंगणातून बाहेर जात होता, आज असणारं तेलंगणातून कामगार बाहेर जात नाही, तर उलट 19 लाख बाहेरचा कामगार हा तेलंगणामध्ये आला अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही, कारण सगळ्याच नद्यांचा उगम हा मध्य प्रदेश महाराष्ट्रामधला आहे आणि फुगवटा जो येतो शेवटी तो महाराष्ट्रामध्ये येतो अशी असणारी परिस्थिती आहे. पण हे जे कुटुंबशाहीचं जे सरकार आहे त्यांना असं वाटतंय की आपण राजकीय पक्ष हातात घेतले, लोकांचे प्रश्न सोडवले न सोडवले तरी चालतील आणि म्हणून सुटले तर सुटले, नाही सुटले तर नाही सुटले. इलेक्शन आलं 5 वर्षानंतर कोणाला नाही कोणाला तरी मतदान देतील, एक तर ह्याला देतील किंवा आपल्याला देतील, सत्ता आपल्या घरातच राहील अशी असणारी परिस्थिती आहे. अनेक जण आम्हाला म्हणतात की तुम्ही असताना युतीमध्ये, अरे मी पहिल्यांदा म्हटलं अरे 15 जागा आपण ओबीसीला देऊ, त्याच्यातला असणारा दुसऱ्या जागा ज्या आहेत घराणेशाहीतल्या उमेदवाराला द्यायचं नाही. सत्तेचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे, उमेदवारीचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे आणि उमेदवारीचं सार्वत्रिकरण झालं, आपण एक लक्षात घ्या की मग घराणेशाही म्हणून त्याला मतदान मागावं लागत नाही, तर मी काम काय केलं आणि काय करणार याच्यावरती त्याला असताना मत मागावं लागतं आणि मग इथला असताना बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकतो, हे आपण लक्षात घ्या. मग हा बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकतो, हाताला काम त्या ठिकाणी मिळू शकतं. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की उद्धव सेनेला मत म्हणजे बीजेपीला मत. कारण त्या आघाडीमध्ये आम्ही असताना बसताना विचारलं होतं की आपण सेक्युलर मताच्या जोरावरती आपण जिंकून येणार आणि सेक्युलर मताच्या जोरावरती आपण जिंकून येणार असाल तर मग आपण असताना ह्या मतदाराला आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही जोपर्यंत आपल्या मतावरती निवडून आलेलो आहोत तोपर्यंत आम्ही असताना भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. लिहून द्यायला कोण तयार नव्हतं, तर या ठिकाणी शिवसेनात लिहून द्यायला तयार नव्हतं. असं कोण लिहून देतं का? तर म्हटलं असं कोण लिहून देत नाही, फक्त शब्द द्यायचा आहे की आम्ही असताना सेक्युलर मतावरती निवडून आलो म्हणून आम्ही सेक्युलर राहू आणि 5 वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर कुठलाही घरोबा करणार नाही, हा त्याच्यातला असणारा भाग आहे. माझा इथल्या असणाऱ्या मुस्लिम समाजाला आव्हान आहे, मुस्लिम समाजाला असणारं आव्हान आहे, या ठिकाणी औरंगजेबच्या असणारा स्टेटस ठेवल्यानंतर इथल्या मुस्लिम पोरांवरती केसेस झाल्या होत्या की नाही तर झाल्या, आणि आज ते सोडवण्यासाठी इथे असणारा काँग्रेसवाले आले, उद्धव ठाकरेवाले आले की वंचित बहुजन आघाडी तुम्हाला सोडवण्यासाठी आली आणि परिस्थिती भांडण्यासाठी आली. मियां भाई, इतना याद रखो, जिस धर्म का आप पालन करते हो उसका पहला वसूल है कि जो जुल्म है, जिस पर अत्याचार हो रहा है, उसको मदद करना यह आपकी पहली मुसलमानों से एक जिम्मेदारी है. जो हम लोग ने आप पे जुल्म हो रहा था, अपनी जिम्मेदारी हम लोग ने अदा की. आज मैं मुस्लिम समाज से पूछना चाहता हूं, कि जो उम्मीदवार है ये भी वंचित है, इनका समाज भी वंचित है और इनका समाज वंचित होने की वजह से क्या इन पर अन्याय हुआ है, नहीं हुआ है? अगर अन्याय हुआ है तो एक मुसलमान के नाते आपको इनके बगल में रहते हुए इनको पूरा साथ देना ये जरूरी है, ऐसा मैं मान के चलता हूं. आणि म्हणून मित्रो, आपण ठोसपणे सांगितलं पाहिजे की माझं मत आंधळकरांनाच आहे. चौकामध्ये सांगितलं पाहिजे, जाहीर ह्याच्यामध्ये सांगितलं पाहिजे. आज असताना आपण बघत असाल की शिवसेनेवाले मोदींवरती अजिबात टीका करत नाहीत, का त्यांना माहिती आहे टीका केली तर आपले जाण्याचे रस्ते बंद होतील, पुन्हा परत जायचंय, परत जायचंय म्हणून टीका करायचं नाही. आपण जसं चुलीवरती भात ठेवला, हात घालून बघत नाही की तो शिजलाय म्हणून, एखादा दुसरा दाणा घेतो आणि त्याच्यावरनं आपण ठरवतो की हा शिजलाय की न शिजलाय. तशाच रीतीने कोण कोणावरती टीका करते याच्यावरनं आपण ओळखलं पाहिजे की कोणाचा डोळा कोणाकडे आहे. ज्या अर्थी असताना उद्धव ठाकरे सेना ही असताना मोदींवरती टीका नाही, त्यांची असणारी टीका जी आहे एकनाथ शिंदेवरती टीका आहे, खोक्यांवरची असणारी टीका आहे. परंतु या देशाला मोदीचं सरकार आणि अर्थाने शिवसेनेचं सरकार आज खाईत घालायला निघालेलं आहे, त्याच्याबद्दल बोलत नाही. 2014 मध्ये या देशाचं कर्ज 100रातलं 26 रुपये होतं. मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेस या देशावरचं कर्ज 26 रुपये होतं आणि आता ज्यावेळेस मोदी हे सरकार ठेवायला निघालेले आहेत त्यावेळेस 100रातलं 84 रुपये हे कर्ज झाले, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे यांनी बुडवण्याचं कामकाज केलेलं आहे. एखाद्याचा पगार 10,000चा असेल, बँकेत गेला तर त्याला लोन किती मिळतं? 60% लोन मिळतं, 6,000 लोन मिळतं, 4,000मध्ये तो कसा बसा आपलं घर चालवू शकतो. पण 2-4 हप्ते त्यांनी दिले नाही तर 6,000चा हप्ता 8,000 झाला, त्याच्याकडे शिल्लक किती राहतात? शिल्लक किती राहतात? 2,000. 2,000 घर चालू शकतो का?
नाही.
जो घरातला व्यवहार तो देशातला व्यवहार.
घर आणि देश पण वेगळं नाही, घर आणि देश काय वेगळं नाही. जो घरातला नियम तो देशाला नियम. आता असणारा 100 रुपयातले 84 रुपये हे असणारा कर्ज फेडायला जाणार असतील तर उरलेले याच्यामध्ये देश चालू शकतो का? आणि म्हणून नरेंद्र मोदी ही दारुड्यासारखी वृत्ती घेऊन चाललेली आहे. दारुड्या काय करतो? दारू पिण्यासाठी भांडी विकतो, बायकोचं मंगलसूत्र विकतो, पोराचे दागदागिने विकतो आणि आपली दारूची हौस तो पितो. मोदी सुद्धा तेच करतोय. एअर इंडिया विकली की ना विकली?
विकली.
प्रॉफिट मध्ये चालणारी विकली. का विकली? तर पैसे नाही देश चालवायला. आता काय म्हणतोय की ऑइल कंपन्या मी विकायला काढतो. सरकारचा हस्तक्षेप कमी असला पाहिजे, सरकारचा हस्तक्षेप कमी असला पाहिजे. मी आपल्याला असताना विचारतो की आपल्या बाप दाद्याचं असणारं जे काही सोनं आहे, ठेवा आहे, तो आपण विकतो का?
नाही.
का नाही विकत? एकतर अस्मिता जोडलेली आहे आणि दुसरं वाईट काळामध्ये हे एक शाश्वत आहे म्हणून आपण ते जपून ठेवतो. तशा रीतीने हे सुद्धा नवरत्न या देशामध्ये जे आहे ती या देशाची संपत्ती आहे. ही संपत्ती जोपर्यंत शासनाची आहे तोपर्यंत कुठलाही सावकार आपल्याला डोळा दाखवणार नाही. कुठलाही सावकार आपल्याला डोळा दाखवणार नाही. पण ही संपत्ती नसेल तर सावकार काय करतो? सावकार काय करतो? जमीन लिहून घे, घर लिहून घे, अमुक लिहून घे आणि आपल्याला कंगाल करतो. अशी असणारी परिस्थिती आहे. मोदीला पुन्हा मतदान दिलं आणि हे सगळेजण मुख गिळून बसलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. टीका करण्याची यांची ऐपत नाही, ताकद नाही. त्यांना माहिती आहे आपण टीका केली तर उलटा वारा आपल्याकडेच वाहेल आणि आपण कुठे राहू आणि कुठे राहणार नाही याची त्यांना काळजी पडलेली आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की 7 तारखेला मतदान आहे. 5 नंबरवरचा असणारा बटन आहे. भाऊसाहेब आंबेडकर यांची असणारी निशाणी, यांची निशाणी, यांची निशाणी, त्या प्रेशर कुकरचं बटन दाबून आपण यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.
प्रेशर कुकर, प्रेशर कुकर. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर.
वंचित बहुजन आघाडीचा विजय, वंचित बहुजन आघाडीचा.
आपण सर्वजण.